संदर्भात नुकसाचे पंचनामे चालू आहे ना पंचनामे केले सर शेतकऱ्यांचं असं म्हणणं पंचनामे केले जाते ज्या हार्वेस्टिंग झालेलं झालेल्या पंचनामे करून काय करणार करणारे पंचनामे करायचे कांदे वगैरे आवरा आहे त्यांचीच पंचनामे होतील जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे करणार त्याचे पंचनामे करणं आवडते ते नियमात बसत नाही शेतामध्ये जो काढून पडलाय शेतात कांदा असेल तर त्याची पंचनामे करते जे, जे काही माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो मित्र म्हणून मी तो, त्यांना तो तो सल्ला दिला होता कि वक्त ते की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका ते त्यांनी मान्य केलं होतं परंतु स्वभावाला त्या औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने मानिकराव बोलतात सहजगत त्या बोलतात परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये